नमस्कार, मी राधिका. मी बनवणार आहे आज झणझणीत Mutton rassa. फक्त एक स्पेशल मसाला मी यामध्ये वापरणार आहे आणि झणझणीत चमचमीत मटन मसाला बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जिथे पण तुम्हाला आवडेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी इथे सातशे ते आठशे ग्राम मटण घेतलेलं आहे. दोन ते तीन पाण्याने मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यावरती मी एक चमचा मीठ टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकते. आता हे आपल्याला सगळं एक मिक्स करून घ्यायचं एक जीव. आता मी इथे हा पूर्ण मटण एकजीव करून घेतलेला आहे. यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकलेलं आहे, दुसरं काही वापरलं नाही. आता हे आपण दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. आता मी इथे मटणमध्ये टाकण्यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा मी भाजून घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. अर्धी वाटी खोबरा आहे, हे खोबरासुद्धा मी भाजून घेतला. आणि एक अद्रकचा तुकडा आहे, हे अद्रकचा तुकडा पण मी भाजून घेतलेला आहे. आणि काही लसूण आहे थोडंसं, दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या आहेत. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता इथे मी पूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यावरूनच मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे सगळं आपण बारीक करून घेऊ. आता इथे हा पूर्ण साहित्य मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक ते दीड पळी तेल टाकायचं. मी इथे दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी इथे एक कांदा मीडियम साईजचा घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. आता हा कांदा टाकून द्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. इथे कांदा हलकासा परतला की यामध्येच आपण जे हळद मीठ लावून मटण ठेवलेलं आहे ते मटण टाकून द्यायचं. आपल्याला मटण चांगलं कांद्यामध्ये परतून घ्यायचं तेलामध्ये. दोन ते तीन मिनटं हा मटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. का तीन ते चार मिनटं हे मटण चांगलं परतलं की यामध्येच आपल्याला पाणी टाकायचं. मी इथे दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे मटण आपल्याला एकदा हलवून घ्यायचं.
आता हे मटण ना आपल्याला चांगलं मिठामध्ये शिजून घ्यायचं, उकडून घ्यायचं हे मटण. त्यासाठी मी कुकरला झाकण लावते. आता इथे हा मटण आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं. मटण लवकर शिजत नाही, त्यामुळे पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्यात. आता मी इथे कुकरला सहा ते सात शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि यामधली वाफसुद्धा काढली. आता आपण बघूया मटण शिजलं का. तर इथे आपलं मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंफार जे राहीन ते भाजीमध्ये शिजन. आता हे मटण आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता मी हे मिठाचं मटण दोन भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकीकडे मिठाचं सूप आहे आणि एकीकडे पीस काढून घेतलेले आहेत आणि थोडंसं मिठाचे पीस आणि सूप थोडंसं ठेवलेलं आहे. घरामध्ये छोटंसं बाळ आहे त्याच्यासाठी. आता याची आपण भाजी बनवूया. आता हे पाचशे ग्राम पीस झालेले आहेत पूर्ण. आता मी गॅसवरती पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये दोन पळ्या तेल टाकते. तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता मी इथे काही खडा मसाला घेतलेला आहे फ्लेवर येण्यासाठी. दोन दोन दालचिनीचे तुकडे आहेत, चार लवंगा आहे, एक मोठी इलायची आहे मसाला इलायची आणि एक तेजपत्ता आहे. हे आपण यामध्ये सगळं टाकून देऊ. आता यामध्ये हा मसाला थोडा हलकासा भाजला कीच या मसाल्यामध्ये आपल्याला जो आपण वाटण बनवून ठेवलेला आहे ना कांद्याचं, तो आपण टाकून देऊ. आता हा मसाला आपण चांगलं परतून घेऊ. आता इथे हा मसाला परतला कीच यामध्ये आपण टाकणार आहोत खास स्पेशल एकच मसाला, तो आहे सुहाना मटन मसाला. ही अडीचशे ग्रॅमचं पॅकेट आहे, खास पाचशे ग्राम मटणासाठी आहे. हे एकच मटन मसाला आपण जर टाकलं ना तर आपल्याला दुसरा मटन मसाला किंवा दुसरा मसाला टाकण्याची काही गरज नाही. तुम्ही शेवटला बघू शकतात की किती भारी आपलं Mutton rassa बनवून तयार होतो. आता
आता इथे पूर्ण पंचवीस ग्रॅमचं पॅकेट मी टाकून देते.
आणि हे आपल्याला चांगलं एकदा परतून घ्यायचं. तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तर यावरून तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता थोडंसं. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही जर खात असताना जास्त तर टाका. आता हे मसाला आपण चांगलं परतून घेऊ. हे मसाला चांगलं परतावा म्हणून यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते.
आता हा मसाला ना आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तुम्ही शेवटला बघू शकता या मसाल्यामुळे ना आपल्या भाजीला किती भारी कलर येतो आणि किती झणझणीत आणि चमचमीत मटण मसाला बनतो आपला. यामध्ये मी कोणताही मसाला वापरलेला नाही, नाही घरचं नाही दुसरं, फक्त मी एकच मटण मसाला पुडी वापरलेली आहे, सुहाना मटण मसाला. ह्या पुडीमुळे ना आपल्या भाजीला घट्टपणा पण चांगला येतो आणि भाजी खायला सुद्धा एकदम चवदार होते, हॉटेलसारखी भाजी बनते. लागलं तर यावरून ना दोन मिनटं असं झाकण पण ठेवू शकतात. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने इथे तेल सोडलेलं आहे. आता मसाला आपला पूर्ण चांगलं परतून तयार आहे. आता या मसाल्यामध्येच आपल्याला जे आपण मिठाचे पीस बनवून ठेवले आहे ते टाकून देऊ. हे पीससुद्धा आपल्याला चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं. आता इथे आपले पीस पण मसाल्यामध्ये चांगले परतलेले आहे. आता यामध्येच आपण मिठाचं जे सूप आहे ना ते टाकून देऊ. हे चांगलं एकदा हलवून घेऊ. आता या स्टेपवरती आपण यामध्ये पाणीसुद्धा वाढवू शकतो. आता इथेच मी थोडंसं पाणी वाढविते. आता ही भाजी आपण एकदा चांगली हलवून घेऊ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी इथे थोडं मीठ टाकते चवीनुसार. मीठ अंदाजाने टाकायचं, कारण आपण जेव्हा मिठाची भाजी बनवली होती ना त्यामध्ये सुद्धा मीठ होतं, त्यामुळे मीठ थोडं टाकायचं. आता ही भाजी आपण ना सात ते आठ मिनटं अगदी कमी गॅसवरती चांगली शिजून घेऊ. तुम्ही बघू शकता मी एकच मसाला वापरला, त्याने किती भारी आपल्या भाजीला तरी आलेली आहे. अजून भाजी शि शिजल्यावर तर खूपच भारी दिसणार आहे. चला आपण ही भाजी ना सात ते आठ मिनटं अगदी कमी गॅसवरती चांगली शिजून घेऊ. आता इथे सात ते आठ मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती मस्त कलर आलेला आहे. झणझणीत चमचमीत आपली भाजी दिसती, तुम्ही बघू शकतात. आणि पिसंसुद्धा आपले पूर्ण पूर्ण शिजलेले आहेत. एकदम मस्त भाजी झालेली आहे. चमचमीत झणझणीत इथे भाजी आपली झालेली आहे Mutton rassa. तुम्ही ह्याच पद्धतीने Mutton rassa बनवा. सुहाना मटन मसाला टाकला ना यामध्ये दुसरं काही टाकण्याची गरज नाही. एकदम खमंग असा वास दरवळतोय. खूप भारी भाजी झालेली आहे इथे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ही भाजी तुम्ही शेअर करा. खूप भारी झणझणीत Mutton rassa झालेला आहे. आता हा Mutton rassa तुम्ही चपाती, रोटी किंवा भातासोबत गरमागरम खाऊ शकतात. इथे आपलं Mutton rassa बनवून तयार आहे. जाता जाता तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. असंच भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये या चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय.